मुर्तीजापूर तालुक्यामध्ये पाण्यासाठी नागरिकांची भटकंती. ऑल इंडिया पॅन्थर सेना आंदोलन उभे करणार. अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापूर तालुक्यामध्ये जुनी वस्ती नवीन घरकुल येथे पाण्यासाठी नागरिकांची भटकंती होताना पाहावयास मिळत आहे. चार चार दिवस, सात सात दिवस पाणी भेटत नाही. नागरिकांना पाणी टंचाईसाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. नगर परिषद मुर्तीजापूर मुख्याधिकारी यांनी या गंभीर बाबीची तात्काळ दखल घ्यावी. नागरिकांना एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात यावा. अतिशय गंभीर समस्या येथील नागरिक सहन करत आहेत व येथे साफसफाईसुद्धा होताना दिसत नाही. घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. घंटागाडी येथे दररोज येत नाही, आठ दिवसानंतर येते. घंटागाडी येत आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी व येथील नागरिकांना न्याय द्यावा व पाण्याची समस्या लवकरात लवकर मार्गी लावावी, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना अकोला जिल्ह्यातर्फे जनता मोर्चा नगर परिषद मूर्तिजापूरवर धडकल्याशिवाय राहणार नाही, याची मुख्याधिकारी यांनी नोंद घ्यावी असे जिल्हाध्यक्ष परवेज खान यांच्या नेतृत्वात येथील नागरिकांची समस्या मांडण्यात आली. यावेळी उपस्थित I T प्रमुख रोशन पंचांग, सिद्धार्थ जाधव, मंगेश बागडे, साबीर शहा, आरिफ शहा, गंगाताई गवई, रामेश्वरीताई आदी पदाधिकारी उपस्थित होते. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापूर तालुक्यामध्ये नवीन घरकुल जुनी वस्ती येथे पाण्याची भटकंती होत आहे व नगर परिषद हे झोपेचे सोंग घेत आहे. मुख्याधिकारी यांना हे दिसत नाही का? हे टॅक्स वसूल करतात, लोकांना इथं पिण्यासाठी पाणी नाही. चार चार दिवस, सात सात दिवस इथं पाणी येत नाही. लहान लहान लेकरं इथं लोक पाण्यासाठी भटकंती करत आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करीत आहे की तात्काळ या गंभीर बाबीची दखल घ्यावी व येथील लोकांना पाण्याची समस्या दूर करावी. हे दुर्दैव आहे की अकोला जिल्ह्यामध्ये मुर्तिजापूर मान मुर्तिजापूर नगर परिषद हे काय करत आहे? येथं मत मागण्यासाठी लोक बरोबर येतात, पण लोकांची समस्या इथं सॉल्व्ह करण्यासाठी कोणी येत नाही. आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे मागणी करीत आहोत की तात्काळ या गंभीर बाबीची दखल घ्या, अन्यथा निळा जनउठाव मोर्चा नगर परिषदेवर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. व एक दुर्दैवी बाब हे आहे की येथं घंटागाडी दररोज येत नाही. कॉन्ट्रॅक्टदार हा दररोज बिल काढते, याचे देयक रोज सादर करण्यात येत आहे. याच्यात मुख्याधिकाऱ्याची मिलीभगत तर नाही ना, असा संशय आम्हाला व्यक्त होत आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे की दररोज येथं घंटागाडी आली पाहिजे, अन्यथा आम्ही ठेकेदाराचा बिल रोखण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जर सात दिवसात कारवाई नाही झाली तर इथं आम्ही मोठा निळा जनउठाव मोर्चा नगर परिषदवर नेल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देत आहोत.